तर नमस्कार, मी आहे वैष्णवी आणि आज आत्ता वाजले सकाळच्या अं, एक मिनिट, अं, सहा वाजून तेवीस मिनटं झालेली आहेत आणि मी माझं उरकलेलं आहे. तर अं, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी पण पण मी थोडीशी आता घाईघाईत आहे, कारण आम्हाला जायचं आहे देवदर्शनासाठी. चला तर मग जाऊया.
गेलो आहोत डांबरी रस्त्याला, म्हणजे गणपती मंदिरापाशी. आणि इकडे आमचं घर आहे, ही मावशी, आणि हा आहे कच्चा रोड. खूप छान आहे. पावसाळ्यात तर इतका छान होतो का नाही. आणि चला तर मग आता आपण मंदिरापाशी जाऊया. हा पहा रोड.
इकडं पाणी आहे, इकडं पण पाणी आहे आणि मधून असा पूल आहे. थोड्याच वेळात आम्ही डांबरी रस्त्याला पोहोचलो आणि हे आहे गणेश मंदिर. त्याचबरोबर काही मिनिटातच बस आली आणि बसची पूजा करण्यात आली. बसची पूजा चालूच होती, नारळ वगैरे फोडला. पूजा करून झाल्यानंतर सर्व महिला बसमध्ये चढल्या आणि नंतर मीही बसमध्ये चढले. त्याचबरोबर बस सुरू झाली आणि आमची ट्रिपला सुरुवात झाली. थोड्याच वेळात वहिनीने आणलेला पेरू आम्ही चिरला आणि सर्वांना दिला. ह्या आमच्या दीपा वहिनींनी आणले होते ते पेरू. त्याचबरोबर त्याच्यावरती हे मीठ प्लस चटणी मिक्स करून आणले होतं आणि ते त्या पेरूवरती टाकल्यानंतर खूपच छान लागत होतं. आणि थोड्याच वेळात आम्ही पोहोचलो थेऊर येथे चिंतामणी मंदिरात. तिथे प्रवेश केल्यानंतर आम्ही लाईनमध्ये उभा राहिलो. एवढ्या लवकर पोहोचून पण खूपच गर्दी होती. आयुष्यात एकदाच नाही तर दुसऱ्यांदा तुळापूरला येण्याचं भाग्य लाभलेलं आहे. श्री छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले आणि ह्या आहेत भामा, भीमा आणि इंद्रायणी नद्या. त्यानंतर तुळापूर येथून दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही पोहोचलो आळंदी येथे. तिथे गेल्यानंतर सुरुवातीला आम्ही इंद्रायणी नदीचे दर्शन घेतले, त्याचबरोबर सर्वांनी देखील दर्शन घेतले आणि नंतर आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो. मंदिरामध्ये पोहोचलो, तिथे पाहिलं तर भजन चालू होतं आणि आमचं दर्शन घेऊन झालं.
कोणती नदी आहे? इंद्रायणी. इंद्रायणी.
काय घेते ती कोण असते.
तर ही आहे इंद्रायणी नदी आणि इकडच्या बाजूला मंदिर होतं. ह्या आमच्या वहिनी साहेब आहेत. चला मग जाऊया.
पुढे येऊन बघतो तर काय, इथे वहिनींचं चाललं होतं फोटोशूट. या भाच्यांचं फोटो काढायचं सुरू होतं.
आता आम्ही आळंदीमधून देहूला चाललेलो आहोत, बरोबर?
फायनली आम्ही पोहोचलो देहू येथे. तिथे दर्शन घेण्यासाठी आत गेलो आणि पाहिलं तर गर्दीच नव्हती. मग तिथून बाहेर आल्यानंतर बघतो तर काय, केवढी मोठी लाईन होती आणि केवढी मोठी गर्दी. त्यानंतर आम्ही दर्शन घेतलं आणि व्हिडिओ काढता नाही आला, कारण तिथे मोबाईलमध्ये व्हिडिओ काढण्यास मनाई होती.
त्यानंतर आम्ही
नारायणपूरच्या बालाजी मंदिराचे दर्शन घेतले. नंतर श्रीदत्त मंदिरामध्ये गेलो, तिथे त्यांचे दर्शन घेतले आणि फायनली आम्ही मोरगावच्या मोरेश्वर गणपतीचे दर्शन घेतले आणि शेवटी आमची ट्रिप संपन्न झाली. Finally trip complete. चला तर मग बाय.